नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी तेजी. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात काय सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी येणार तेजी. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार तेजी. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती बघावी लागेल. या सर्वांचा फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावावर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो हे बघावं लागेल. त्यानंतर आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात येणार या ठिकाणी तेजी. तर चला मित्रांनो, आता जाणून घेऊयात की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात तेजी येणार अथवा नाही. जर सध्याची कंडिशन बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे.
किंबहुना आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी याच दरम्यान राहू शकते. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातून फेब्रुवारी महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी कसल्याही प्रकारची अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसणार नाही. पण एक अनुकूल गोष्ट ज्याच्यामुळे काही प्रमाणात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊ शकते, ही अनुकूल असणारी घडामोड म्हणजे आपल्याला फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री काही प्रमाणात कमी होताना दिसणार आहे. याच्यामुळे आपल्याला सध्या जो सोयाबीनचा बाजारभाव अडतीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान आहे, याच्यामध्ये शंभर रुपयाची सुधारणा होताना दिसेल. याच्यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी जर फेब्रुवारी महिन्यात एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान राहिली तर आश्चर्य वाटायला नको. याचा अर्थ सोयाबीनच्या बाजारभावात फेब्रुवारी महिन्यात तेजी दिसणार, पण ही तेजी अत्यंत कमी आहे की जी आपण असल्यासारखी सुद्धा म्हणू शकत नाहीत. तर मग मित्रांनो, विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनची विक्री फेब्रुवारी महिन्यात करायची असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की खुल्या बाजारात सोयाबीनच्या भावाला भविष्य नाही. मग हमी भावावरती सोयाबीनची विक्री होत असेल तर विक्री करून टाका, परंतु खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर आजच्या आज सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घ्या, कारण भविष्यात सोयाबीनचा भाव खूप वाढणार नाही. फक्त एवढे ओरिजिनल पावती घेतल्यानं सरकारनं भावांतर योजना जर जाहीर केली तर भविष्यात याचा फायदा आपणास मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.